नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित पूजाने हुंड्याला नाकारले, लग्न प्रवीणशीच केले ही कथा आज आपण ऐकत आहोत. मोहनराव पाटलांचं कुटुंब कोनाड गावातील एक छोटंसं कुटुंब होतं. पोटापुरती जमीन होती, परंतु त्यात त्यांचं काही भागायचं नाही, म्हणून त्यांना दुसऱ्याची मोलमजुरी सुद्धा करावी लागायची. दोन मुली, एक मुलगा आणि बायको अशी पाच माणसं कुटुंबात होती. मोठी मुलगी शोभनाचं लग्न आक्षी त्यांनी डिंबात केलं. त्यासाठी एक एकर शेत त्यांना विकावं लागलं. शोभनाच्या वक्सानंतर बाळतिडा, बाळंतपण, पाहुण्यांची ये-जा हे करून झालेल्या खर्चानं मोहनराव पाटलांचा जीव मेटाकुटीला आला होता. त्यातच दोन वर्ष उलटली. तोच धाकटी मुलगी पूजा द्या घ्यायला आली. पूजाची नुकतीच बारावी झाली होती. पुढच्या शिक्षणाचा खर्च आपल्या बापाला झेपणार नाही हे ती जाणून होती. आपली अक्का शोभनाच्या खर्चानं बाप बेजार झाला होता. अक्काच्या लग्नाचा झालेला अवास्तव खर्च, विकलेली एक एकर शेतजमीन, मोलमजुरी करून सुद्धा घर खर्च चालवणं बापाला पुरापास्त झालं होतं. म्हणून पूजाने शिलाई मशीनचा कोर्स करून मुलामुलींचे ड्रेस शिवणे, ब्लाऊज शिवणे, फॉल फिटिंग इत्यादी कामे करून ती आपल्या आईबापाला आर्थिक मदत करीत असे. पूजा तशी सुजाण आणि गुणवान मुलगी होती, तसेच निश्चयी आणि करारीही होती. तिने मनाशी ठरवले, हुंडा घेणाऱ्या तरुणाशी आपण लग्न करायचं नाही. बहुतांशी स्थळं यायची, परंतु पूजा स्वतः हुंड्यास नकार द्यायची. मुलगा मुलगी पसंत असून सुद्धा, पत्रिका जुळत असून सुद्धा लग्न जुळायचे नाही. शेवटी पळसदरी गावाचा उमदा तरुण प्रवीण पाटील हा वर पूजासाठी आला. प्रवीण पदवीधर होता. खाजगी कंपनीत नोकरी, घरी शेतीभाती होती. तसा तो मनानही आधुनिक विचारांचा, हुंड्याचा विरोधकच होता. पत्रिका जुळल्या, लग्न ठरले, साखरपुडा झाला. हुंडा नवरीकडून घ्यायचा नाही असंही ठरलं. फक्त मुलीकडून भांडीकुंडी आणि नवऱ्याला जे काय कराल ते असं ठरलं. मोहनराव पाटलांना शेवटी लाजकाज अर्धा एकर जमीन पूजाला न सांगता विकावी लागली. लग्नाचा दिवस उजाडला. मलकापूरला एका मंगल कार्यालयात लग्न होतं. दोन्हीही वधूवराकडील वराडं आली. साखरपान झालं आणि लग्न लागायची वेळ. नवरी मुलगी वाजत गाजत आली. पाटावर चढणार तोच नवऱ्याकडील मंडळींनी डाव टाकला.
ह्या डावात नवऱ्या मुलाचा बाप, चुलता आणि जावई इत्यादी होते. जावई म्हणजेच शोभनाचा नवरा मध्येच बोलला, अगदी जोसात, बिना हुंड्याचं कसलं लगीन मामा? काय हा भेकारडेपणा, मला मान्य नाही. या पाहुण्यांनी आत्ताच्या आत्ता दहा हजार हुंडा द्यावा, नाहीतर मुलीला परत न्या. अशा सतराशे साठ मुली आणून प्रवीण समोर उभ्या करीन. हे ऐकून प्रवीणच्या चुलत्यालाही चेव चढला.
आमच्या खानदानीत हुंडा न घेणं ही कमीपणाची बाब आहे. प्रवीण, बघ र बाबा.
नवरीकडील लोकांच्या तोंडचं पाणी पळालं. पूजाचे वडील मोहनराव पाटील आणि कोनाड गावातील इतर मंडळींनी प्रवीणच्या वडिलांना गाठले. पूजाचे वडील प्रवीणच्या वडिलांची गयावया करू लागले. पाहुणं, काय चुकलं माकलं माफ करावं, पर माझे अब्रू वाचवा, हे लगीन होऊन द्या. पूजाची आई, मोठी बहीण शोभना अक्का ढसाढसा रडू लागल्या. पूजा आणि तिच्या कलवऱ्या हे आ वासून डोळ्यानं पाहत होत्या. प्रवीणलाही इकडे आड तिकडे विहीर अशी गत झाली होती. आपला मेहुणा आणि चुलता यांनी स्वार्थीपणापायी, बडेजावपणापायी केलेला आगाऊपणा प्रवीण जाणून होता. तोच पूजा गरजली. थांबा प्रवीण, तुम्हाला हुंडा हवा होता तर अगोदर सांगायला पाहिजे होतं. मी हुंडा घेणारे सर्व नवरे नाकारले. तुम्हाला हुंडा हवाच असेल तर सगळं वराड घेऊन आम्ही परत जातो. तुम्ही आत्ता हुंडा घ्याल, पुढं आयुष्याची साथ कशी द्याल? प्रवीण, ह्या स्वार्थी मतलबी लोकांना धडा शिकवायचा असशीला तर तुम्ही माझ्याशीच लग्न लावाल. माझ्या घरची परिस्थिती तुम्ही ओळखून आहात. पूजाचे शब्द प्रवीणच्या काळजाला भिडले. खरोखरच पूजाची धडाडी पाहून नवरा नवरीकडील लोकांची मनं हेलावली. त्यांनी प्रवीणच्या मेहुण्याला, वडिलांना आणि चुलत्याला शांत केले. प्रवीणने स्वतःच निर्णय घेतला आणि वधूवराकडील लोकांना समजावलं.
मी हुंडा घेणार नाही. माझं पूजाशीच लग्न होणार. हुंडा मागणारे माझ्यापासून आयुष्यात दुरावले तरी चालतील.
प्रवीणच्या या सडेतोड निर्णयाने सगळी वराडी मंडळी चिडीचूप झाली. चिरंजीव प्रवीण आणि ची सौभाग्यवती कांचन पूजा यांचं लग्न अगदी जोशात झालं. अहो, ज्या मंडळींनी हुंड्याचं नाटक केलं त्यांनी तिथून पलायन केलं. खरोखरच पूजा आणि प्रवीणने घेतलेल्या निर्णयाचं समाजातील सर्व थरातून स्वागत झालं.
समाज माध्यमांनीही या घटनेला प्रसिद्धी दिली. सामाजिक संस्था, आमदार, खासदार यांनी या नवदाम्पत्याचा सत्कार करून समाजातील तरुण तरुणींनी पूजा आणि प्रवीण यांचा वसा अंगीकारावा असा संदेश दिला. शेवटी सर्वांनी शुभाशीर्वाद काय दिले असावेत? द्विपुत्रा सौभाग्यवती भव. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.